बाहेरून मस्त कुरकुरीत, आतून छान जाळीदार, सॉफ्ट, हलका फुलका आज आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाचा कुरकुरीत मेडूवडा आणि चटणी बघणार आहोत. उपवासाचा हा कुरकुरीत मेडूवडा बनवण्यासाठी साबुदाणा किंवा वरईचा तांदूळ अजिबात तुम्हाला भिजत वगैरे ठेवावा लागत नाही, कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी झटपट हा कुरकुरीत आणि सॉफ्ट मेडूवडा तयार होतो. सोबत मस्त चटणीसुद्धा तयार होते. तर रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या किंवा मेजरिंग कपच्या प्रमाणाने इथे आपण एक वाटी आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात आपण इथे वरईचा तांदूळ घेतलेला आहे, ज्याला भगर म्हणतात किंवा उपवासाचा तांदूळ सुद्धा म्हटलं जातं. कोणत्याही मॉल्स किंवा किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होईल. अगदी सारख्याच वाटीने पाव वाटी आणि चमचाने जर मोजाल तर साधारणतः दोन चमचे आपण इथे साबुदाणा घेतलेला आहे. बघितलं, अजिबात साबुदाणा किंवा आपल्याला वरईचा तांदूळ भिजत घालायचा नाही, तर मिक्सरला आपण याची छान पावडर करून घेतलेली आहे. हातावर केली की बारीक रव्याप्रमाणे थोडीशी रवाळ आपल्याला ही पावडर फिरवून घ्यायची आहे. दोन मिनिटांसाठी बाजूला ठेवून दिलेली आहे. इथे आपण एक मध्यम आकाराचा कच्चा बटाटा त्याची सालं काढून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये साधं पाणी भरून घेतलेलं आहे आणि या पाण्यामध्ये आपण हा बटाटा किसून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्याचा रंग पटकन काळा पडू नये तसा हा संपूर्ण बटाटा आपण किसून घेतलेला आहे. बघितलं, इथे तुम्हाला अजिबात बटाटा उकडून वगैरे घ्यावा लागत नाही. आता हे पाणी थोडंसं दूषित दिसते कारण बटाट्याने स्टार्च सोडलेला आहे. आता पुन्हा एका पाण्याने आपण स्वच्छ बटाटा धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये सुद्धा भरपूर पाणी घालून बाजूला ठेवून देणार आहोत, जेणेकरून बटाट्याचा रंग काळा पडू नये. बटाटा आपल्याला अगदी आयत्या वेळेस किसून घेणं गरजेचं आहे. दुसरीकडे गॅसवर एक कढई गरम करत ठेवलेली आहे आणि फक्त दोन चमचे आपण यामध्ये तेल घेतलेलं आहे. हलकंसं गरम झालं की अगदी एक हिरवी मिरची अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे. हिरवी मिरची आवडीनुसार कमी अधिक करू शकता. लहान बाळांसाठी बनवताय तर अगदी ठेचून तुम्ही थोडीशी हिरवी मिरची घालू शकता. जर उपवासाला चालत असेल तर अगदी पाव चमचा आपण इथे जिरं घालणार आहोत. नसेल चालत तर तुम्ही न घालता फक्त हिरवी मिरची थोडीशी परतून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. तेलाऐवजी साजूक तूप तुम्ही इथे वापरू शकता. हलक्याशा बदामी रंगावर किंवा थोडासा कुरकुरीत होईपर्यंत आपण हिरवी मिरची आणि जिरं छान परतून घेतलेलं आहे. आता यावरच वरईचा तांदूळ आणि जे साबुदाण्याची पावडर करून ठेवलेली होती ना ती सुद्धा घातलेली आहे. दोन्ही जिन्नसांचा कच्चेपणा जाण्यासाठी आपण हे भाजून घेणार आहोत. म्हणजे असं भाजून घेतलं की एक तर खमंग तुमचे वडे तयार होतात, खाताना कच्चे लागत नाही, शिवाय पचायलाही हलके जातात. फक्त दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर अगदी तळापासून ढवळत छान आपण याला भाजून घेतलेलं आहे.
हलका हलका सुगंध यायला सुरुवात झालेला आहे. तर ज्या वाटीने एक वाटी वरईचा तांदूळ मोजून घेतलेला होता ना, अगदी त्याच वाटीने बरोबर तीन वाटी आपण इथे साधं पाणी घेणार आहोत. म्हणूनच सुरुवातीला सांगितलेलं होतं, घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटी किंवा पेल्याच्या प्रमाणाने किंवा मेजरिंग कपने तुम्हाला ही मोजून जिन्नस घ्यायची आहे. म्हणजे पाणीसुद्धा तुम्हाला याच वाटी किंवा पेल्याने व्यवस्थित घालता येतं. थोडंसं एकजीव करून घेणार आहोत जेणेकरून यामध्ये घोटाळ्या होऊ नये. मध्येच आपल्याला किसून घेतलेला बटाटा सुद्धा घालायचा आहे. असा छान पिळून यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि फक्त असा हा किसून घेतलेला बटाटा घालणार आहोत. बघितलं, हा पाण्यामध्ये ठेवल्यामुळे याचा रंग अजिबात काळा पडलेला नाही आणि असा हा बटाटा आपल्याला व्यवस्थित पांढरा शुभ्र या पदार्थामध्ये मिळालेला आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहोत. हवं असेल तर थोडीशी इथे तुम्ही साखर वापरू शकता. पुन्हा आपण एकजीव करून घेणार आहोत. आता गॅस मोठा करायचा आहे आणि अगदी तळापासून ढवळत हे मिश्रण आपल्याला छान एकजीव असं परतत राहायचं आहे. जसजसं हे शिजत जाईल तस तसं हे घट्ट व्हायला लागेल किंवा याचा छान गोळा व्हायला सुरुवात होईल. तर बघू शकता साधारणतः एका मिनिटानंतर मोठ्या आचेवर असा हा छान गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे. बघू शकता दोन ते अडीच मिनिटं झालेली आहेत. असा छान गोळा झाला की याला थोडंसं एकसारखं करायचं आहे आणि याला झाकण लावून मध्यम आचेवर एक दोन ते तीन मिनिटं आपण झाकून ठेवणार आहोत. असं केलं की सगळी जिन्नस मस्त वाफेवर शिजली जातात, कच्ची राहत नाही. तर मध्यम आचेवर साधारणतः तीन मिनिटं आपण ठेवलेली होती. तर बघू शकता मस्त हे छान फुललेलं आहे आणि सगळी जिन्नस जी कच्ची होती व्यवस्थित शिजलेली आहे. असा छान गोळा झाला की गॅस आपण बंद केलेला आहे आणि पटकन एका ताटावर किंवा परातीवर काढून घेणार आहोत आणि पंख्याखाली थोडंसं कोमट करून घेणार आहोत. मिश्रण गरम असताना थोडंसं चमचाने किंवा हाताने जमत असेल तसं हे छान एकसारखं करायचं आहे, म्हणजे जी गुठळी वगैरे यामध्ये असेल सगळी नष्ट होईल आणि व्यवस्थित वड्यांसाठी पीठ तुम्हाला तयार मिळेल. आणि आणखीन एक गोष्ट, हे पीठ संपूर्ण आपल्याला थंड करायचं नाही, थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. थोडंसं कोमट झालं की हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि एकसारखा आपण याचा छान गोळा तयार करून घेणार आहोत. आता हे वडे तुम्हाला आणखीन आणि खूप जास्त कुरकुरीत जर आवडत असतील तर यामध्ये एखाद दोन चमचे तुम्ही राजगिराचे पीठ किंवा शिंगाड्याचे पीठ इथे वापरू शकता, जे उपवासाला तुम्हाला चालतं आणि वड्यांना बाइंडिंगसुद्धा अगदी छान येते. तर असा हा एकसारखा आपण छान गोळा करून घेतलेला आहे. पुन्हा थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार लहान, मोठा किंवा मध्यम आकाराचा आपल्याला इथे मेदूवडा करायचा आहे. मेदूवडा करण्यासाठी असे हे छोटे छोटे आपण गोळे करून घेतलेले आहे. वड्याच्या साईडच्या बाजू हाताने असे हे छान एकसारखे करून घेणार आहोत आणि मध्यभागी दोन्ही बाजूने आपण छान छिद्र करून घेणार आहोत. तर असा हा वडा तुमचा तयार झालेला आहे. शक्यतो छोटे छोटेच करा, म्हणजे कमी तेलामध्ये पटकन तुमचे वडे छान तळले जातील. तर या पद्धतीने आपण उरलेले सगळे वडे छान करून घेणार आहोत आणि इतक्या पिठाचे असे हे मध्यम आकाराचे साधारणतः दहा वडे आपले तयार झालेले आहेत.
तर आपण घेतलेल्या जिन्नसात असे हे मध्यम आकाराचे दहा वडे तयार झालेले आहेत. एक दोन ते तीन जणांना अगदी पोटभर आणि व्यवस्थित उपवासाला पुरतील. काही वडे आपण यातले तळून घेणार आहोत. त्यासाठी तेल छान कडकडीत धूर येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. वडे घातल्यानंतर सुद्धा गॅस मोठाच ठेवायचा आहे, कारण हे वडे खूप नाजूक असल्यामुळे जर तुमचं तेल कमी गरम असेल तर तेलामध्ये विरघळतात. म्हणून तेलाचा ताव छान कडकडीत गरम असावा आणि मोठ्या आचेवरच वडे आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. आता सुरुवातीला तुम्ही बघू शकता वडे घातल्यानंतर असे हे मस्त बुडबुडे येतात. जसजसे तुमचे वडे छान तळले जातील ना तर थोडेसे बुडबुडे यातले कमी होतात. तोवर अजिबात यामध्ये हात घालायचा नाही. बुडबुडे थोडेसे कमी झाले की आपण याची बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनिटं आपण हे वडे मस्त तळून घेणार आहोत. आता वडा तुमचा लहान मोठा मध्यम आकाराचा ज्या साईजचा असेल त्यानुसार तुम्हाला वेळ कमी अधिक लागू शकतो. तर बघू शकता अजिबात आपला वडा तेलामध्ये सुटलेला नाही, कारण तेल आपण छान कडकडीत गरम केलेलं होतं. साधारणतः दोन्ही बाजूने मोठ्या आणि कमी आचेवर एक पाच सहा मिनिटं मस्त गोल्डन रंगावर किंवा बदामी रंगावर वडे आपण छान तळून घेतलेले आहे. उपवासाला कोणतीही पूर्वतयारी न करता मस्त कुरकुरीत मस्त तुमचे उपवासाचे मेदू वडे तयार झालेले आहे. तर कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाचे मस्त कुरकुरीत मेदू वडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. उपवासाच्या या चटणीबरोबर मस्त लागतं. तर कालच्या व्हिडिओमध्ये उपवासाची चटणी कशी बनवायची मी तुम्हाला शेअर केलेली होती. ज्यांनी कुणी बघितला नसेल व्हिडिओ तर त्यांच्यासाठी पुन्हा तुम्हाला एकदा दाखवते. उपवासाची चटणी बनवण्यासाठी अर्धी वाटी ओल्या नारळाची कापं घेतलेली आहेत. तुम्ही सुकं खोबरं सुद्धा वापरू शकता. अर्धी वाटी भाजलेल्या दाण्यांचा कूट घेतलाय. तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी सुद्धा चालू शकेल. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, पाव चमचा जिरं घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि सुरुवातीला अजिबात पाणी न घालता मिक्सरला छान बारीक पावडर करून घ्यायची आणि थोडंसं झालं की यामध्ये गरजेपुरतं पाणी घालून अशी छान चटणी आपण करून घेणार आहोत. हवं असेल तर चटणी अशीच खाऊ शकता. जर याला फोडणी द्यायची असेल तर एक पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. गरमागरम फोडणी न करपता चटणीवर घालायची आहे आणि अशी ही तुमची झटपट ओल्या नारळाची उपवासाची चटणी तयार होते. तर आजची ही मस्त झटपट उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. असेच इंटरेस्टिंग रेसिपी पाहण्यासाठी Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. एक वडा तुम्हाला इथे कट करून दाखवते, तत्पूर्वी तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. मस्त बाहेरून कुरकुरीत झालेला आहे आणि वडा जर फोडून बघितला की आतून मस्त सॉफ्ट आणि छान जाळीदार झालेला दिसत असेल. अजिबात कुठे कच्चा वगैरे राहिलेला नाही आणि या ओल्या नारळाच्या चटणीबरोबर एक नंबर लागते, तर नक्की करून पहा. उद्या आहे आषाढी एकादशी आणि एकादशीच्या सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.